सुवर्ण भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय 2025 कलारत्न पुरस्कार अभिनेते दिग्दर्शक प्रमोद पंडित यांना देण्यात आला. सुवर्ण भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं अभिनेता प्रमोद पंडित यांना धर्माचार्य श्री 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 1008 महामंडलेश्वर दत्तात्रय दहिवाल महाराज यांच्या शुभहस्ते कलारत्न पुरस्कारने सन्मानित केलं गेलं. यावेळी भावड्या या चित्रपटाचे शुभमुहूर्त करताना विखे फाउंडेशन अध्यक्ष धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, डॉक्टर सारिकाताई नागरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी अभिनेत्री सिद्धी गाडेकर, कलाकार ज्ञानदेव शिंदे, कैलास धनवटे, निर्माता आबा निर्मळ, पत्रकार प्रसाद मैड बोराडे, ज्ञानेश्वर साबळे, रवी माळवे, doctor Bendre, Shrikant CA, doctor Shankar Adani, Ajay Nagare, Sandeep Mankar, Rajendra Kulte, Anitatai Malve, Swatitai Mundalik, Shambhau Gosavi, Shrinivas Bankar, Ambadas Dhangar, Pawanraje Gaikwad, Balaji Poddar, Umesh Kajale, Abhijit Petgaonkar, Ashok Kaka Maid, Narayan Lolge, major Shevanti, Gokul Chintamani Saheb, Shripad Bokand, Somnath Aher उपस्थित होते. या पुरस्कारावेळी अनेक प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट पाहायला मिळाला. पुरस्कारामुळे मान्यवरांनी अभिनेते प्रमोद पंडित यांचे खूप कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा, पुणे.